सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील तरुण डॉक्टरच्या आत्महत्येने महाराष्ट्रभर खळबळ उडवली. वैद्यकीय व्यवसायातील ताणतणाव किंवा वैयक्तिक कारणामुळे नव्हे, तर या घटनेत राजकारणाचं नाव जोडल्यामुळे ही घटना केवळ आत्महत्यापुरती मर्यादित राहिली नाही. हळूहळू हे प्रकरण राजकीय वर्तुळात परिवर्तित झालं. डॉक्टरांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या कथित चिठ्ठीतील आरोपामुळे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव चव्हाट्यावर आलं. सोशल मीडियावरून, विरोधकांकडून आणि काही माध्यमातून त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. डॉक्टरांवर दबाव आणला, रिपोर्ट बदलण्याचं दडपण दिलं, अशा चर्चांनी महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडवली. या पार्श्वभूमीवर रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी अखेर मौन सोडलं. मी नार्को टेस्टला तयार आहे, असं स्पष्टपणे जाहीर केलं. त्याचवेळी त्यांनी असंही म्हटलं की आरोप करणाऱ्यांनीही नार्को टेस्टची तयारी ठेवावी. घटनेचा मागोवा घेतला तर काही दिवसापूर्वी फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका तरुण महिला डॉक्टरने गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये काही नावे असल्याचं सांगण्यात आलं. या पत्रात डॉक्टरांनी अन्याय, दबाव आणि अपमान याचा उल्लेख केल्याचं प्रसारित झालं आहे. त्या घटनेनंतर स्थानिक स्तरावर तणाव वाढला आणि याच ठिकाणी रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव पुढे येऊ लागलं. घटनेनंतर काही दिवस रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी मौन पाळलं, परंतु अफवाचा भडका उडाल्यानंतर त्यांनी माध्यमांसमोर येत सांगितलं की माझं या घटनेशी काहीही देणं घेणं नाहीये. माझ्यावर जाणीवपूर्वक डाग लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी निष्पाप आहे आणि या सगळ्या तपासात सत्य नक्कीच बाहेर येईल. त्यांनी हेही नमूद केलं की विरोधकांनी राजकीय हेतूनं प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणात शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या Sushma andhere यांनी काही दिवसापूर्वी मंचावरून डॉक्टरच्या आत्महत्येबद्दल बोलताना फलटणच्या रुग्णालयातील दबाव राजकारण असा उल्लेख केला होता. त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा वाद पेटला. रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी या वक्तव्यावर संताप व्यक्त करत म्हटलं की Sushma andhere यांची काही चूक नाहीये. त्यांना जे सांगितलं जातंय तेच त्या पुढे बोलत आहेत. पण मी सुद्धा एक माणूस आहे. माझ्या कुटुंबावर, माझ्या प्रतिष्ठेवर चिखलफेक होत आहे, म्हणून मी खुलासा करणं गरजेचं आहे. त्यांनी अंधारे यांना थेट दोष न देता त्यांनी दिशाभूल करण्यात आली असल्याचं सूचित केलं आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपांनी तापलेल्या या वातावरणात रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी एक पाऊल पुढे टाकत म्हटलं, मी स्वतः नार्को टेस्टला तयार आहे, पण ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांनीही नार्को टेस्टसाठी तयार राहावं. त्यामुळे सर्वांचं सत्य समोर येईल. मी माझं आयुष्य जनतेसाठी दिलं आहे. कुणाच्या अन्यायाला हातभार देणं माझ्या रक्तात नाही.
त्यांच्या या विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात नवाच सूर उमटला आहे. कारण नार्को टेस्ट ही मागणी सामान्यतः आरोपीकडून न येता तपास यंत्रणेकडून केली जाते. मात्र निंबाळकर यांनी ती स्वतःसाठीच मागून एक प्रकारे माझं मन स्वच्छ आहे. रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या वैयक्तिक आयुष्यात एक आनंदाचा क्षणही आला. काल त्यांच्या घरी मुलाचा जन्म झाला आणि ते भाऊ झाले. या निमित्ताने निंबाळकर यांच्या समर्थकांनी दुधाचा अभिषेक घालून साजरा केला. या सोहळ्यात निंबाळकर थोडा वेळ भावनिक झाले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी समर्थकांना उद्देशून म्हटलं की माझं आयुष्य जनतेच्या सेवेत गेलं आहे, पण आज माझ्या परिवारावर अन्याय झाला आहे. तरीही मी न्यायावर विश्वास ठेवतो. माझा देव, माझं सत्य मला न्याय देईल. हा क्षण माध्यमांनी टिपला आणि सोशल मीडियावर व्हायरल झाला. रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे भाजपचे माजी खासदार आहेत. फलटण तालुक्यात त्यांचा प्रचंड प्रभाव आहे. परंतु गेल्या काही वर्षात त्यांच्या राजकीय विरोधकांनी त्यांच्या प्रभावावर कुरघोडी करण्यास प्रयत्न केला आहे. फलटण आणि आसपासच्या परिसर हा शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभावाखालील भाग मानला जातो. त्यामुळे निंबाळकर हे स्थानिक पातळीवर विरोधकांसाठी नेहमीच लक्ष राहिलं आहे. या आत्महत्येच्या प्रकरणानंतर विरोधकांनी त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याने हे प्रकरण सरळ राजकीय युद्धभूमी बनलं आहे. या संपूर्ण वादात जनतेला दोन गट पडले आहेत. पहिला गट म्हणतो, डॉक्टरांच्या आत्महत्येतील आरोप गांभीर्याने घ्यायला हवेत. राजकीय दबावामुळे जर एखाद्याचं आयुष्य संपलं असेल तर तपास निष्पाप व्हायला हवा. दुसरा गट म्हणतो, निंबाळकर यांच्यावर चुकीचे आरोप करण्यात आले आहेत. त्यांनी जनतेसाठी आयुष्य दिलं आहे. त्यांना बदनाम करण्याचा हा कट रचला जात आहे. या दोन मतांच्या संघर्षामुळे फलटण परिसरात तणावाचं वातावरण आहे. सोशल मीडियावर या प्रकरणाचे अनेक व्हिडिओ, ऑडिओ आणि कथित पुरावे व्हायरल झाले आहे. निंबाळकर यांच्या मते अर्धवट माहितीवर संपूर्ण चित्र तयार करणं धोकादायक आहे. काही जण माझं नाव वाईट हेतून वापरत आहेत. राजकारणातील प्रसिद्ध चेहऱ्यावर आरोप लावले की माध्यमांचं लक्ष आपोआप त्या दिशेने पळतं. परंतु या प्रकरणात सत्य काय आहे, अफवा काय आहे याचा गोंधळ निर्माण झाला आहे. एका पत्रकार परिषदेत रणजीतसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, या प्रकरणामागे काही लोकांचा राजकीय हेतू आहे. फलटणमध्ये माझ्या विकास कामांना अडथळा आणण्यासाठी हे कारस्थान रचले गेले आहे. मी सरकारवर दबाव टाकला, डॉक्टरवर दबाव आणला, हे सर्व निराधार आहे. माझं आयुष्य खुलं पुस्तक आहे. कोणाला शंका असेल तर माझ्या प्रत्येक फोनची चौकशी करा. त्यांनी आपल्या भूमिकेत स्पष्टता दाखवली आणि तपास यंत्रणेशी संपूर्ण सहकार्य करण्याची तयारी दर्शवली.
परंतु लोकांमध्ये याबाबत चर्चेची नवी लाट उठली आहे. निंबाळकर मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. डॉक्टर संपदा मुंडे या प्रकरणाची चौकशी व्यवस्थित व्हावी आणि जो कोणी आरोपी आहे त्याला शिक्षा व्हावी, मिळावी अशी सगळ्यांचीच भावना आहे. संपदा मुंडे यांच्या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब नक्की करून जा.